नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा खास म्हणजे खास सगळ्यात आगळा वेगळा विषय आहे, कारण एकीकडे निवडणुका पण येत आहेत, एकीकडे ladkibahin होतीये, पण खऱ्या अर्थाने सरकारच्या मिठीत आम्हीच आणली तुमची खास ladkibahin. ते म्हणजे त्यांचं नाव आहे प्रज्ञा दरवडे, आमच्याच वहिनीबाई आहेत. आणि बघूया त्यांना किती हप्ते जमा झाल्यात, काय झाल्यात. काय वहिनी?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय वहिनी, कसे झालेत हप्ते, झालेत का जमा बाबा?
कधी हप्ते होत्यात लवकर होत्यात, कधी उशीर म्हणजे लवकर होत्यात जमा, कधी उशिरा होत्यात.
हा हा
वेळेवर हप्ते कधी जमा होत नाही लाडक्या बहिणीचे, कारण लाडक्या बहिणीला जेव्हा गरज असन तेव्हा हप्ते लेटच येतात, तसं टायमिंगला कधी हप्ते येत नाहीत, कधी येत नाहीत.
बरोबर आहे. पण एकंदरीत हा टायमिंगला हप्ते कधी येत नाहीत. पण एकंदरीत बघितलं तर आता वहिनी बी शेतकरी आहेत, मी बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे. काय वाटतं बरं, खरं तर एकीकडे लाडकी बहिणीचा हप्ता येतोय, पण आता आमच्यासारख्या दाजींची बेकारी परिस्थिती होती. हा
आता लय अवघड झाले. त्यांनी काय केलंय, लाडक्या बहिणीचे हप्ते येतात, पण काय झालंय, महागाई किती वाढवली आणि त्यातून त्यांनी आधी काय म्हणले होते, शेतकऱ्याचं कर्जमाफी करतात, आणि आता इलेक्शन होऊन किती दिवस झाले, आता अजून शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही, आणि त्यातून सगळ्याला महागाई, तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
हा बरोबर आहे, बरोबर. हा
आणि त्यातून मोठा प्रश्न, आता तुम्हीच लग्नाचे राहिलेत तर बाकीच्या पोरांची एवढी महागाई वाढली तर लग्न कधी होणार?
हा अहो पण आमच्या लग्नाचा विषय सोडून द्या, आमच्या लग्नावर तुम्ही येऊ नका, तुमचं लग्न केलेलं आहे आम्ही आमच्या दादाशी. दुसरा महत्वाचा मुद्दा, सरकार सत्तेत येण्या अगोदर म्हणलं होतं की एकतर दारू म्हणजे विकली जाणार नाही, आम्ही maharashtra दारू मुक्त करू. आता तुम्ही सांगा, जर प्रत्येकाला लायसन परमिट बार द्यायचे म्हणले तर तुमच्यासारखे जर धीर असे बेवडे झाले तर कसं जमायचं? म्हणजे
आता अवघड झाली ना परिस्थिती आजकालची, दारू ही चालली आणि शेतकऱ्याची मुलं कसं मालाला बाजार नाही, वैतागल्यात, आणि त्यातून त्यांची लग्न व्हाय नाही, महत्वाचा मुद्दा
हा हा आणि एकतर मुलांना मुली कोणी देत नाही, एकतर आम्ही वहिनी केली, दाराकाडी देत वहिनी, तुम्ही रेल वगैरे बघतच असाल.
नाही. मग
पण आज वहिनीचीच एक समस्या आहे, 1,500 तुम्ही देताय त्याच्यावर जमतंय, पण शेतकऱ्याची महत्वाची म्हणजे कर्जमाफी व्हायला पाहिजे.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, कर्जमाफी ही झालीच पाहिजे.
हा
मग सरकार नुसतं आश्वासन देते, पण अजून काही हालचाल नाही सरकारची.
बरोबर, म्हणजे सरकारची हालचाल नाही.
म्हणजे सरकार नुसतं नादून ठेवतंय माणसांना, पण कर्जमाफी काही करीत नाही.
हा कर्जमाफी द्यायलाच पाहिजे. हा
सरकारचं एवढं अवघड आहे ना, आणि त्यातून शेतकऱ्याचं जास्त, आणि नेमकं जेव्हा शेतकऱ्याचा माल येईन तेव्हा बाजार येत नाही, आणि जेव्हा शेतकऱ्याचा माल नसतो तेव्हा बाजार असतो.
हो हा
मग शेतकऱ्यांनी करायचं काय?
बरोबर आहे. करायचं काय, दुसरा महत्वाचा मुद्दा आहे ना.
आणि त्यातून काय झालंय आता वातावरण, आता पाऊस यंदा लवकरच झाला, शेतकऱ्याच्या भरपूर नुकसानी झाल्या.
हा बरोबर. आज इतका पाऊस झालाय प्रचंड की शेतकऱ्याच्या नुकसानी झाल्या, त्यातून दुधाला बाजार नाहीये, कुठल्याही पिकाला बाजार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, दाजीच्या पाठीत महागाईचा बुक्का बसतोय.
एकीकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे.
आणि सरकारने आधी काय केलं, दुधाला भरपूर बाजार वाढवले आणि आता तरुण पिढींनी दुधाला बाजार वाढवले म्हणजे भरपूर गाया घेतल्या.
हा हा, म्हणजे तुम्ही सुद्धा गाय घेतल्या.
आम्हीच गाया घेतल्या, लोकांचं काय उदाहरण देता.
हा
आणि गाया घेतल्या परत त्याच्यासोबत आता शेडचा खर्च वाढतोय, परत दुधाची मग एवढं दूध पिळायचं सोपं नाही ना गाया झाल्यावर, मशीन घ्यावं लागते गायांची, दाराची मशीन घ्यावं लागते.
बरोबर. नाही नाही, बरोबर.
आणि तरी आम्ही हातानेच पिळतो, मशीन काय आम्ही घेतली नाही.
तरी तुम्ही हाताने पिळत आहे. हा
पण सरकारने आधी गायांना बाजारामध्ये दुधाला बाजार वाढवला, मग त्यातून गायांना पण बाजार वाढला आणि गाया भरपूर घेतल्या लोकांनी.
हो,
आणि अचानक काय केलं सरकारने, दुधाची रेट पाडले.
हा म्हणजे परत वहिनीला विकावं लागल्या गाया.
मग परत विकायला पण ते स्वस्तच गेले ना, जेवढ्या महाग भेटल्या तेवढ्या. आणि लोकांनी गाया लय म्हणजे रेट वाढल्या, गायाच भेटा लोकांना.
हा हा
लोकांनी पंजाबवरून काही नाही गाया आणल्या, लांबच्या गायला आपल्या वस्तीवरच्याच लोकांनी पंजाबवरून गाया आणल्या जाऊन.
हो बरोबर आहे. मग आमच्या वहिनीला पंजाबला जायचं नव्हतं म्हणून आणलं नाही. पण नाही, विनोदाचा भाग सोडा. पण मित्रांनो खरंच शेतकऱ्याची भयान परिस्थिती आहे.
लय अवघड आहे शेतकऱ्यांचं,
हा, आज तुम्ही लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देताय, ठीक आहे द्या, त्याच्यात मत नाही, पण जरा लाडक्या दाजींकडेही बघा ना जरा, मागायचा किती दणका बसतोय.
त्यांनी दाजींचं अवघड करून ठेवलंय.
हा,
आणि त्यातून लाडक्या महिना 1,500 तरी काय होतंय, म्हणजे आम्हाला 1,500 नकोय, पण आमच्या शेतमालाला तरी भाव द्या ना. आमच्या शेतीत हा
लाखात एक शब्द बोलल्या, म्हणजे 1,500 आम्हाला नकोय, आमची कर्जमाफी करा.
आमची कर्जमाफी करा आणि आमच्या म्हणजे शेतात निघणाऱ्या पिकाला योग्य ही द्या मोबदला.
बरोबर आहे. आणि एवढं सत्य फक्त कोण बोलू शकते माहिती का? ही फक्त शेतकऱ्याची वाघीणच बोलू शकते बरं का.
आता हे जे कष्ट करतं त्यालाच माहिती आहे,
हा, आता उगाच सोडा, आमच्या वहिनी कष्ट नाही पण सिरियसली करतातच.
<laughs> करावंच लागतंय कष्ट. आता कांद्याचा, आमचा कांद्याचा सीजन असतो, आता कांद्याचा सीजन चालू आहे ना आमचा, तोपर्यंत आम्ही निवांत असतो.
हो, करावंच लागतं. हो, पण एकदा जर कांद्याचा सीझन चालू झाला तर 24 तास आम्हाला आराम नसतो. आणि दुसरी गोष्ट, आता वहिनी जरी म्हणत असल्या आम्ही आता रिलॅक्स असतो, पण रिलॅक्स म्हणून काय, गुरांना गवताची गटुडी आणावंच लागतात, खायला टाकावाच लागतंय, जनावरांची छोटी मोठी रोपं टाकावंच लागतात, जनावरांचं बघावंच लागतंय.
हा गुरांचं काम चालतच.
पण एक वाक्य तुमच्याही मनाला लागलं असेल की आम्हाला 1,500 नको, आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. ही फक्त बोलू शकते शेतकऱ्याची वाघीण आणि शेतकऱ्याची मुलगी. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. वहिनींच्या म्हणण्यानुसार, सरकारच्या लाडक्या बहिणीच्या नुसार आपण फक्त एकच सरकारला सांगणार आहोत की लाडक्या बहिणीकडे बघताय तुम्ही, जे शब्द दिले होते दारू मुक्त maharashtra करणारे, तो मुक्त होऊ ना होऊ, पण जरा तरुणांकडे बघा, त्यांना नोकऱ्या नाहीत, व्यसनाधीन होत आहेत. आणि दुसरीकडे तुम्हीच परमिटला लायसन आणि ती दिले आहो, आणखीन बेवडे व्हायचे नाहीत का? त्यातून तुम्ही दारूचे भाव वाढवलेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ध्यानात ठेवा. आणि लाडक्या बहिणीचं तर आपण बघितलेलंच आहे, लाडका दाजी खऱ्या अर्थाने मरतोय. तर एवढंच माझे बाप सरकारला सांगायचे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय maharashtra. आणि बघूया नवनवीन व्हिडिओमध्ये तुम्ही जर आणखीन असेच प्रतिसाद दिले तर आणखीन तुमच्यासाठी आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊया. तर नक्की तुम्ही प्रतिसाद देत चला.